श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचे आपण वाजत गाजत स्वागत करत त्यांची स्थापना करत असतो. त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन देखील वाजत गाजत केलं जातं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांचं घरच्या घरी किंवा तलावात, नदीत कशा पद्धतीने विसर्जन करायचं आहे, विसर्जन कोणत्या टायमावर करायचं आहे, त्याचप्रमाणे या दिवशी पूजाविधी कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांची स्थापना करताना प्राण प्रतिष्ठा करत असताना मंत्र आपण एक बोलून बाप्पाच्या मूर्तीमध्ये आपण प्राण फुकत असतो, दैवत्व आपण देत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करताना देखील एक मंत्र म्हणायचा आहे. मूर्तीमधले प्राण आपल्याला काढून घ्यायचे असतात आणि मग त्या मूर्तीचं विसर्जन करायचं असतं. तर तो मंत्र कोणता म्हणायचा आहे, त्याचप्रमाणे पूजेमध्ये आपण ठेवलेल्या साहित्याचं काय करायचं, या सर्व विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणपती बाप्पांची ज्यावेळेस आपण मूर्ती आणतो त्यावेळेस ती फक्त एक मातीची मूर्ती असते. ज्यावेळेस आपण त्यामध्ये प्राण फुंकतो त्यावेळेस त्या मूर्तीला एक प्राण किंवा दैवत्व येत असतं. त्याचप्रमाणे विसर्जन करताना देखील आपल्याला ह्या नियमांचं पालन करायचं आहे. या विधीने आपल्याला घरच्या घरी किंवा बाहेर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचं वाजत गाजत स्वागत होते. 10 दिवस गणेशोत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी परंपरेनुसार 1.5 दिवसाचा, 3 दिवसाचा, 5 दिवसांचा, 7 दिवसांचा आणि 10 दिवसांचा गणपती बसवला जातो आणि त्यानुसार विसर्जन केले जाते. आता ज्यांच्याकडे 5व्या दिवशी गणपतीचं विसर्जन होणार आहे त्यांनी 11 सप्टेंबर 2024 म्हणजेच बुधवारी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आता 5व्या दिवशी गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:03 ते 9:10 असेल. यानंतर सकाळी 10:43 ते दुपारी 12:17 असेल आणि या दिवशी दुपारी शुभ मुहूर्त 3:23 ते सायंकाळी 6:30 असणार आहे. ज्यांच्याकडे 10 दिवसांचा गणपती बसत असेल त्यांनी अनंत चतुर्दशीला म्हणजेच 17 सप्टेंबर 2024 या दिवशी गणपती विसर्जन करायचं आहे. आता गणपती विसर्जन करण्याच्या दिवशी आपण रोज जशी गणपती बाप्पांची पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. मग तुम्ही गूळ खोबऱ्याचा, मोदकाचा, त्याचप्रमाणे घरी केलेल्या सात्विक जेवणाचा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकतात.
यानंतर आपल्याला ज्यावेळेस गणपती बाप्पांचं आपण विसर्जन करणार आहोत त्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहे आणि ह्या अक्षदा आपल्याला एक मंत्र म्हटल्यानंतर गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायचे आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला थोडंसं हलवायचं आहे. गणपती बाप्पांना हलवलं म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जन झालं असं समजावं. आता आपल्याला मंत्र कोणता म्हणायचा आहे? आपली आरती झाल्यावर, सर्व प्रार्थना झाल्यावर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर मूर्तीच्या डोक्यावर आपल्याला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आणलेले दैवत्व विसर्जित होते आणि यानंतर आपल्याला मूर्ती विसर्जनासाठी उचलून घ्यायची आहे. जर का तुम्ही गणपती स्थापना करताना तुमच्या देवघरामधील गणपती देखील, तुमच्या देवघरात असलेली गणपतीची मूर्ती देखील या ठिकाणी ठेवलेली असेल तर आपल्याला ह्या मूर्तीवर अक्षदा चुकूनही टाकायच्या नाही. ज्या देवाचं, ज्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे त्या मूर्तीवरच आपल्याला ह्या अक्षदा टाकायच्या आहेत. आता यानंतर बघा, गणपती घेऊन जाताना आपल्याला गणपती बरोबर थोडीशी शिदोरी द्यायची असते. आपल्याला काहीतरी शिदोरी बांधून द्यायची असते. पहिले बघा, गणपती बरोबर थोडेसे पोहे, कांदा पोहे करून दिले जायचे. आपण गणपती बरोबर साखर आणि खोबऱ्याचं म्हणजे बघा खोबरं आणि साखरेची खिरापत बनवतो, ती देऊ शकतात. तुम्ही मोदक बनवून देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही थोडा तरी शिजोरीचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांबरोबर बांधून द्यायचा आहे. यानंतर आपल्याला घरातनं जाताना किंवा या दिवशी चुकूनही काळे कपडे परिधान करायचे नाहीये. त्यानंतर आपल्याला घरी आरती केली तरी देखील गणपतीला नेताना बरोबर आरतीचं ताट न्यायचं आहे, प्रसाद न्यायचा आहे, घंटी देखील आपल्याला न्यायची आहे आणि गणपतीला ठेवण्यासाठी खाली पाट देखील आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यावर आपल्याला पुन्हा एकदा गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि तो प्रसाद आपण जो नेला आहे तो प्रसाद आपल्याला सर्वांना तिथे वाटायचा आहे. यानंतर बघा, जर का तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती मातीची किंवा शाडूची आणलेली असेल तर तुम्ही घरी देखील गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतात.
जर का तुम्ही शाडूची मूर्ती आणली असेल तर तुम्ही एका मोठ्या बादलीत किंवा टपामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतात. अगदी 2 ते 3 तासामध्ये माती किंवा शाडू माती ही पाण्यामध्ये विरघळून जाते आणि त्यानंतर तुम्ही हे मातीचं पाणी किंवा ही माती तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात टाकू शकतात किंवा शेत असेल तर शेतामध्ये तुम्ही ओतू शकतात. जर का तुम्ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणली असेल तर मग तुम्ही त्या मूर्तीचं घरी विसर्जन करू शकत नाही, मग तुम्ही तलावात, नदीत त्याचं विसर्जन करू शकतात. आता हल्ली प्रदूषण होऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी टँक बांधला जातो किंवा टँक उपलब्ध करून दिला जातो. या टँकमध्ये फुलांच्या पाकळ्या, अक्षता टाकलेल्या असतात. यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती 3 वेळा बुडवायची आहे आणि त्यानंतर बाजूला तिथे ठेवून द्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना गणपती बाप्पांचं तोंड हे समोर असावं. गणपती बाप्पांची पाठ समोर नसावी तर तोंड समोर असावं. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपल्याला घरामध्ये जेही काही फुलांचं निर्माल्य असेल, पानांचं निर्माल्य असेल ते आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जे काही सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं ज्या काही वस्तू मांडल्या आहे त्या वस्तू देखील आपल्याला बरोबर घेऊन जायच्या आहे. नागलीची पानं बरोबर घेऊन जायची आहे. नारळ जो आहे हा नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा घरी त्याचा तुम्ही प्रसाद बनवून खाऊ शकतात. त्याचप्रमाणे कलशामध्ये जे पाणी आहे ते पाणी तुमच्या घरात तुम्हाला सर्वत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर राहिलेलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही तुम्हाला झाडांमध्ये टाकायचं आहे. समया आपल्या जर का चालू असतील, दिवा जर का आपला प्रज्वलित केलेला आपण तसाच असेल तर आपल्याला जोपर्यंत दिवा समई चालू आहे त्यातलं तेल जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तसाच ठेवायचा आहे. आपल्याला चुकूनही हा दिवा विझवायचा नाहीये. त्याचप्रमाणे गणपतीचं विसर्जन केल्यानंतर लगेच आपल्याला तिथल्या वस्तूंची आवरासावर करायची नाहीये. ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे किंवा सजावट केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे ते लगेच आपल्याला त्या दिवशी काढायचं नसतं. तर त्या दिवशी आपल्याला आपण जिथे जो चौरंग मांडलेला आहे तो तसाच ठेवायचा, त्यावर असलेलं कापड देखील आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशी ह्या वस्तू उचलून घेऊ शकतात. त्यानंतर जी फळे ठेवलेली आहे ही फळे चांगली असेल तर तुम्ही ती खाऊ शकतात, खराब झाली असेल तर ती पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करून द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तिथे ठेवलेल्या अक्षदा या पक्ष्यांना खाऊ घालायच्या आहे किंवा तुम्ही गाईला खायला घातल्या तरी चालणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला ह्या वस्तूंची आवरासावर ही करायची आहे. यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी 10व्या दिवशी गणपती विसर्जनाचा मुहूर्त काय असणार आहे तर बघा, या दिवशी सकाळी 9 वाजून 11 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 47 मिनिटांपर्यंत मुहूर्त असणार आहे. 17 सप्टेंबरचा मुहूर्त आपण पाहत आहोत. या दिवशी दुपारी 3 वाजून 19 मिनिटांपासून ते 4 वाजून 51 मिनिटांपर्यंत मुहूर्त असणार आहे आणि संध्याकाळचा मुहूर्त हा 7 वाजून 51 मिनिटांपासून रात्री 9 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा मुहूर्त हा 10 वाजून 47 मिनिटांपासून ते 18 सप्टेंबर रोजी पहाटे 3 वाजून 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. आपण या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन हे दिवसभरात केव्हाही करू शकतो, परंतु संध्याकाळी रात्री जास्त उशिरा आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायचं नाहीये. गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा मुहूर्त हा प्रत्येक ठिकाणी थोडा वेगळा असू शकतो. ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पा वाजत गाजत घरी आणतो, त्याचप्रमाणे आपल्याला वाजत गाजत जय घोष करत गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा आपल्याला घोष करत, गर्जना करत गणपती बाप्पांना न्यायचं आहे. आणि गणपती बाप्पा नेताना गणपती बाप्पांची मूर्ती तुटणार नाही, भंगणार नाही, कोणाचा धक्का लागणार नाही याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही जर का नदीवर गणपती बाप्पांचं विसर्जन करायला गेला असाल तर तुम्हाला येताना त्या ठिकाणची थोडी वाळू घेऊन यायची आहे आणि जिथे आपण गणपती बाप्पा बसवले होते त्या ठिकाणी येऊन आपल्याला ही थोडीशी वाळू ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व कोपऱ्यामध्ये थोडी थोडी आपल्याला ही वाळू पसरवून टाकायची आहे. यानंतर गणपती विसर्जनाच्या अगोदर आपल्याला मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची क्षमा प्रार्थना मागायची आहे. या 10 दिवसात जर का चुकून आपल्याकडनं काही चूक झाली असेल, सेवा करण्यात चूक झाली असेल, काही मंत्र स्तोत्र म्हणण्यात चूक झाली असेल तर त्याबद्दल आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याची प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांनी 10 दिवस आपल्या घरात आल्यानंतर आपल्या घरातील अडचणी, दुःख, संकटे, सुख सगळ्या गोष्टी ह्या पाहिलेल्या असतात. गणपती बाप्पांना जाताना तुमच्या घरात असलेलं संकट, दुःख, अडचणी सर्व घेऊन जा अशी प्रार्थना करायची आहे. तुमच्यावर असलेलं विघ्न हे घेऊन जा अशी प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना करायची आहे. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन हे करू शकतात. 5व्या दिवशी, 7व्या दिवशी, 10व्या दिवशी याच पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. जर का तुम्ही शाडूची मातीची मूर्ती आणली असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील याच पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, श्री गणेशाय नमः नक्की लिहा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जर का तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.